मंडळी नमस्कार. जसं की सर्वांना माहिती आहे, आर्या शोच्या बाहेर निघालेली आहे तिने केलेल्या कृत्यामुळे आणि फायनल तिचा आता जिओ सिनेमा ॲपवरती एक मुलाखत आलेली आहे, एक इंटरव्ह्यू आलेला आहे, ज्याच्यामध्ये ती स्पष्ट करते की माझ्याकडून चुकी झालेली आहे, ती चुकी माझ्याकडून व्हायला नव्हती पाहिजे, कदाचित मी नियमांचं उल्लंघन केलेलं आहे, त्याच्यामुळे मी शोच्या बाहेर निघण्यास योग्य आहे. आता ती स्वतः ॲक्सेप्टेड करते आणि तिने स्वतः ॲक्सेप्टेड केलेलं आहे की मी खरंच घरातून बाहेर आलेली आहे आणि परत एंट्री होणं हे कदाचित शक्य नाही, असं तिनेच तिच्या इंटरव्ह्यूमध्ये जे आहे ते म्हणलेलं आहे. बाकी तरी प्रेस कॉन्फरन्स आणखी तिची आलेली नाही आहे, कदाचित आणखी शोमध्ये येण्याचे चान्सेस आहेत, कारण तिचे फॅन हॅशटॅग व्हायरल्स करतायत, कारण कमेंट करतायत, सगळ्या गोष्टी जे आहे ते करतायत, त्याच्यामुळे कदाचित ती वापस येऊ शकते. बट सध्या तरी तिने इंटरव्ह्यू दिलेला आहे. त्याच्यानंतर वैभवचा सुद्धा इंटरव्ह्यू आलेला आहे त्याच्यावरती. याच्यावरून हेच कळतंय की हे दोघेही आता शोच्या बाहेर निघालेले आहेत आणि ते वापस सध्या येऊ शकत नाहीत. काल आपण आर्याची एक स्टोरीही पाहिली तिच्या इंस्टाग्राम पेजवरती की ती कुठेतरी जाताना रील बनवते, it means ती गावाकडे जाते, तिचं लगेजसुद्धा आपल्याला जे आहे ते कारमध्ये दिसत होतं. बाकी तुम्हाला काय वाटतं की आर्या वापस यायला हवी का?